नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवनातील प्रसंग. लोभी चंदुलाल शहांना मामांचा शाप भाग एक. शेटजींच्या मुलाच्या लग्नानंतर मामाने आपली ईश्वरी खेर आरंभली. जासूदबाईंचे सासरे एका काळी मामांचे सर्व कारभार बघत असत. खरेदी विक्री, बाजार हाट वगैरे सर्व व्यवहार तेच सांभाळत. त्यांचे नाव चंदुलाल शाह होते. आपले मौल्यवान दागदागिने त्यांच्याकडेच ठेवण्यास मामा देत. इसवी सन एकोणीसशे बत्तीस साली भंडाऱ्यात भाविकांच्या मर्जीखातीर मामांनी सोन्याचे दागिने अंगावर घातले होते. यात्रा झाल्यावर त्यांनी सर्व दागिन्याचे गाठोडे बांधले व शेटजींच्या ताब्यात दिले व मामा म्हणाले, ए गुजरा, प्रत्येक वर्षी यात्रेला तेवढे दागिने घेऊन यायचे, इतर वेळी ते तुझ्याच घरी ठेवायचे. पुढल्या वर्षी दागिन्याचे गाठोडे घेऊन यात्रेच्या ठिकाणी येत असताना चंदुलाल शेटजीची बुद्धी पलटली व मामांच्या दागिन्याचे गाठोडे लंपास करण्याची कुबुद्धी त्यांना झाली. रस्त्याच्या कडेलाच एका ठिकाणी ओळखीची खूण करून ते गाठोडे झाकून ठेवले आणि मोकळेच रिकाम्या हाताने चंदुलाल यात्रेत आला. मामांना पाहून शेटजी ओक्साबोक्सा रडत म्हणाले, मामा, भामट्या लोकांनी मला रस्त्यात गाठले आणि त्यांनी दागिन्याचे गाठोडे पळवून नेले. मामा, आता मी तुम्हाला काय सांगू आणि माझं तोंड कसं दाखवू? अशा प्रकारे चंदुलाल छाती बडवून रडू लागला. त्याने बराच वेळ शोक केला. मामांनी अंतर्ज्ञानाने सर्व जाणले होते. तरीही मामा म्हणाले, अरे शेटजी, तू भिवू नकोस, उगीच दुःख करू नकोस. अरे ते गाठोडं आमचं नव्हतंच म्हणून ते गेलं. उठ, आपण समाधानाने यात्रा पार पाडूया. मामांचे शब्द ऐकून शेटजी मनातून खुश झाला. अश्रू पुसून ते उत्साहाने कामाला लागले. यात्रा संपली. मामांनी दुसरे दागिने बनवले, परत शेटजीकडेच ठेवण्यास दिले. यात्रा संपून रस्त्यात ठेवलेले गाठोडे व दुसरे नवीन दिलेले दागिने घेऊन शेटजी गावाकडे परतले. लवकरच लंपास केलेले दागिने विक्री करून चंदुलाल शेटने आपला मुलगा तारांदा याचा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला. त्यावेळी त्यांच्या सुनेच्या जासूदबाई अंगावर दीडशे तोळं सोनं होतं. ते घालून त्या सासरी आल्या होत्या. शेटजींना वाटलं आपण मामांची चोरी पद्धतशीरपणे पचवली. परंतु मामांची शेटजीवर अवकृपा झाली व मामांच्या शापास शेटजींच्या पुढील पिढीस सामोरं जावं लागलं. भाग दोन लवकरच येणार, पाहायला विसरू नका. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.